दिंडोई तालुक्यातील वणीदास सापुतारा रस्त्यावरती काल सुरू झालेल्या टोल नाका स्थानिक शेतकरी व आजूबाजूच्या पंचवीस किलोमीटर अंतराच्या ये गाड्या ना टोलमुक्त झाले पाहिजे चांदवड चाचडगाव पिंपळगाव बसवत या नाका ज्या पद्धतीने स्थानिक नागरिकांना मोफत आहे त्याच धर्तीवरती ती टोल नाक्यावर मोफत दिंडोळी तालुक्यातील शेतकऱ्यांना व स्थानिक नागरिकांना मिळावा या प्रमुख मागणीसाठी खासदार भास्कर भगरे यांच्या उपस्थितीत मोठ्या संख्येने शेतकरी पांडाने टोल नाक्यावरती एकटावले व बैठक पार पडली या बैठकीत पांडाने टोलचे सीओ श्री जाधव यांनी यावेळी सांगितले की स्थानिक शेतकरी व रहिवासी यांचाच नक्की विचार केला जाईल यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी पांडाने टोल नाक्यावरती एकटा होते यावेळी खासदार भास्कर बगरे कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती प्रशांत खड दत्तात्रय पाटी, पाटील सिंधू पाटील आनंदास चौधरी बाळासाहेब घडवसे अंबानेरचे माजी सरपंच संतोष रेहरे पंचायत समिती सदस्य उत्तम जाधव प्राध्यापक अशोक बागुल

आपल्याला मिळाली पाहिजे ही सगळ्यांची मागणी आहे आणि त्या मागणी बरोबर मी सुद्धा ठामपणे आहे तुम्ही काही काळजी करू नका मी त्यांना सांगू इच्छितो बोलते आपल्याकडे फार गाड्या नाहीये जो बाकी चांदवड पिंपळगाव या परिसरामध्ये गाड्यांचं प्रमाण फार आहे आपला आदिवासी तालुका आहे आदिवासी तालुक्यामध्ये गाड्यांचं प्रमाण कमी फार नाहीये कामानिमित्त माणूस फार काही हिंडत नाही आणि त्यामुळे पंचवीस किलोमीटरच्या आतील जेवढे बी आमच्या तालुक्यातले ग्रामस्थ आहेत नागरिक आहेत या मग याची लाईट व्हेकल मग कार असेल गाडी असेल पिकअप असेल छोटा हाती असेल किंवा आमच्या भागातले जे प्रवाशी वाहतूक करणारे गाडी वाले आहेत या सगळ्यांना सूट मिळावी ही जी मागणी तीच मागणी मी त्यांना सांगतोय आणि त्या मागणी बरोबर आपण सगळे ठाव कडे राहू याच्या पलीकडे आणि मग अशी दुसरा विषय सांगितला की या ठिकाणी काम करणारी जी माणसं आहेत पिंपळगावला लेडीज लावले आहेत किंवा चांदवडला लेडीज नाहीये आहेत इकडे चातळगावच्या टोल सुद्धा लेडीज आहेत आणि दिनी त्या बहिणी आमचाच आहे परंतु ज्यावेळेस काहीतरी वाद होता ती रात्री ज्यावेळेस बऱ्यापैकी वाद होता आणि मग त्यावेळेस पुणतरी तो विषय भरकटला जातो विषय राहतो तोच जा आणि तो पुणतरी मला आणि मग शेवटी ते काम आपल्यालाच करावं लागतं मग याचं मिटव त्याचं मिटव त्यापेक्षा या ठिकाणी काम करणारी कामगार आहे आणि जर आमच्या माझ्या जर तुम्हाला काम द्यायचं आहे तर त्या ऑफिस मधलं काम किंवा बाकीच टोल सोडून टोल वसुली सोडून ते बाकीचं काम आहे ते स्टाफचं काम स्टाफच काम दिलं पाहिजे असं मी या निमित्ताने आपल्या सगळ्यांची मागणी त्यांना सांगतोय